नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. एक रुपयाचा pik vima भरणाऱ्या शेतकऱ्यांचा प्रलंबित pik vima अखेर मंजूर करण्यात आला आहे. एकूण चार पीक विमा कंपन्यांमार्फत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये जमा करण्यात येत आहे. हो मित्रांनो, याविषयीचा जी आर शासन निर्णय राज्य शासनामार्फत दिनांक सात मार्च दोन हजार रोजी प्रकाशित करण्यात आला आहे. या जी आरमधील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शासन निर्णय काय आहे ते बघा. मित्रांनो, या ठिकाणी एकूण चार पीक विमा कंपन्या देण्यात आल्या असून त्याद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा करण्यात येणार आहे. ज्यामध्ये भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz general insurance company, future general insurance company आणि universal Sompo general insurance company या एकूण चार पीक विमा कंपन्यांमार्फत एकूण रक्कम एकशे एकोणसाठ कोटी अठरा लाख सोळा हजार दोनशे त्र्याऐंशी रुपये रक्कम मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, हा pik vima सन दोन हजार चोवीस पंचवीस आंबिया बहारकरिता असून लवकरच याद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग करण्यात येणार. धन्यवाद.